नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याची किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेची रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतकी मसुराची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हे प्रमाण कोणत्याही वाटीनं घेऊ शकता. बऱ्याच जणांना वाटेल की आज आपण भाजी किंवा आमटी बनवतोय, तर तसं अजिबात नाही आहे. हा व्हिडिओ खूप सिक्रेट व्हिडिओ आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल. तर इथं बघा मी एक वाटी ही जी डाळ घेतली, तर ती एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. जेव्हा केव्हा आपण कोणत्याही डाळी किंवा कडधान्य घेतो तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ती म्हणजे हे डाळी किंवा कडधान्य आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरती जे काही औषधं किंवा केमिकल्स असतील तर ते पूर्णपणे निघून जातील. तर इथं पण आता बघा ह्या डाळी मी दोन किंवा तीन पाण्यानं स्वच्छ अशा धुवून घेणार आहे. डाळी स्वच्छ माझ्या धुवून झाल्या. त्यानंतर आता आपण डाळीमध्ये बरोबर ज्या वाटीनं डाळ घेतली त्याच वाटीनं मी एक वाटी पाणी घातलं आणि ही डाळ आता आपण पाच ते सात मिनिटं फक्त भिजत ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही लगेचच पुढची कृती पण करू शकता. आता हे एका साईडला ठेवत आणि आपण एक चटणी बनवूयात. त्यासाठी इथं बघा मी छोटा पॅन ठेवला आणि पॅनमध्ये बघा मी दोन छोटे चमचे तेल वापरते. ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला अगदी कमी तेल लागतं. तेल आता चांगलं गरम करून घ्यायचं. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी मी हिंगपूड घातली. त्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा उडीद डाळ घातली. आता उडीद डाळीमुळे ना ह्या चटणीला खूप जास्त मस्त अशी टेस्ट येते. उडीद डाळ छान अशी लालसर झाली की एक मीडियम साईजचा कांदा मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतला होता, तर तो घातला. आता हा कांदा पण बघा हलकासा परतवून घ्यायचा. कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त तो ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतवून घेतोय. त्यानंतर पाच ते सहा मी लसूण पाकळ्या घातल्या आणि पुन्हा बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. कांदा आता बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झाला आहे. ह्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा लाल पिकलेला टोमॅटो उभा आकारामध्ये कट करून घेतला आणि तो घातला. टोमॅटो पटकन मऊ पडावे म्हणून ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतोय. बऱ्याचदा आपण डोसा, इडली, अप्पे ह्यासोबत आपल्याला काहीतरी चटणी करावीशी वाटते, त्यावेळी चटणी नक्कीच करू शकता. टोमॅटो आता बऱ्यापैकी मऊ झाले होते. त्यानंतर मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आणि ते देखील पुन्हा बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. टोमॅटोचा कच्चेपणा आणि आंबटपणा जायला हवा इथंपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतवून घेणार आहोत. आता हे सगळं चांगलं परतलं गेलंय. गॅस बंद करून थंड करूयात. तोपर्यंत बघा पाच ते सात मिनिटं पण झाली होती आणि डाळ पण बघा चांगली अशी भिजली गेली. आता ही डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण जे काही पाणी घातलं होतं तेच पाणी घालून आपण ही डाळ चांगली बारीक वाटून घेतोय. त्यामध्ये एक चमचा जिरं, अर्धा इंच आल्याचे काप, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. आता हे सगळं आपण बारीक वाटून घेणार आहोत. वाटताना जर पुन्हा पाण्याची गरज लागली तुम्ही थोडंसं पाणी आणखीन ॲड देखील करू शकता. फक्त ही डाळ अगदी चांगली बारीक वाटली गेली पाहिजे. आता बघा हे सगळं बघा मी छान असं वाटून घेतलेलं आहे.
अगदी चांगली अशी पेस्ट देखील तयार झाली. आता ही जी पेस्ट आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बऱ्यापैकी हे पातळसर असं आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता ना आपण आणखी यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत, तर त्यामध्ये साधारणपणे मी एक कप इतकं सुरुवातीला पाणी घातलेलं आहे. ह्या पिठाची जी काही कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला बऱ्यापैकी पातळ अशी ठेवायची आहे. त्यामुळे पुन्हा मी अर्धी वाटी पाणी आपण ज्या भांड्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलं त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं. असं टोटल आता आपण अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे अगदी छान असं पातळ झालेलं आहे. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर एक मोठा चमचा पांढरे तीळ घालतोय. तुम्हाला जर तीळ आवडत नसेल तुम्ही ते स्किप पण करू शकता. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. अगदी मस्त आणि परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालंय. जास्त घट्टही आपल्याला अजिबात ठेवायचं नाही, तर ह्याला अजिबात जाळी पडत नाही. ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरत नाहीये. ही रेसिपी डाळीपासून असल्यामुळे ना अगदी मस्त हाय प्रोटीन रेसिपी बनते. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या भुकेला करू शकता. हे पाच मिनिटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण जे कांदा आणि टोमॅटो परतून घेतलं होतं ते पण बघा छान थंड झाले. ते पण आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण भरपूर सारी अशी कोथिंबीर घालत. कोथिंबीर ना खूप मस्त टेस्ट आणते ह्या चटणीला. त्यानंतर थोडीशी साखर घातली आणि अगदी थोडंसं पाणी घालून आता ही चटणी आपण अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, ही चटणी ना चपाती, भाकरी, कोणत्याही आप्पे, डोसा, इडली, उत्ताप्पा ह्यासोबत तर अगदी अप्रतिमच लागते. त्यामुळे तुम्ही ही चटणी तर नक्की बनवून बघा. चटणीचा रंगही तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त असा रंग आलाय. आणि आपण जी फोडणीमध्ये उडीद डाळ वापरली होती त्यामुळे ह्या चटणीची चव ना अगदी अप्रतिमच लागते. तुम्ही हवं तर या चटणीला फोडणी पण देऊ शकता किंवा विदाऊट फोडणी पण ही चटणी अप्रतिमच लागते. आपली मस्त अशी झटकीपट तयार होणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला पण विसरू नका. चटणी तयार आता लगेचच पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण तव्याला ब्रशनं तेल लावून घेणार आहोत. ही रेसिपी करताना ना आपल्याला तवा चांगला तापलेला हवा आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण जे काही बॅटर तयार करून घेतलं होतं ते पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तळाशी जर काही घट्टसर बसलं असेल तर पुन्हा चांगलं असं मिक्स होतं. आणि त्यानंतर तव्याच्या कडेनं आपण हे जे पीठ आहे ते अशा पद्धतीनं टाकायला सुरुवात करतोय, कारण तवा जो आहे तो मध्यभागी जास्त तापतो, त्यामुळे आपण सुरुवातीला कडेनं आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी असं पीठ घालून घेतोय. तुम्ही बघू शकताय अप्रतिम अशी जाळी पडलेली आहे, कोणताही सोडा नाही आहे, इनो नाही आहे, तरी मात्र ही रेसिपी चवीला खूप छानच लागते. आणि मसूर डाळीला स्वतःची चव असते, त्यामुळे ह्या रेसिपीला ना अगदी चविष्ट बनते. ज्यावेळी तुम्हाला काही चव लागत असेल त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. वरची पण बाजू बघा छान अशी सुकलेली आहे. त्यानंतर आपण वरून थोडंसं तेल टाकलं आणि आता आपण छानपैकी हा जो डोसा किंवा जे घावण आहे ते काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांची नेहमी तक्रार असते की आमचं जे घावण आहे ते तव्याला चिकटतं. तुम्ही जर छान ते भाजून घेतलं ना तर अजिबात ते तव्याला चिकटत नाही, इतकं मस्त आणि अप्रतिम बनतं. आपण अशाच पद्धतीने घावण किंवा हे डोसे बनवून घेऊयात.
एक वाटी ह्याच्यामध्ये ना साधारणपणे आठ ते नऊ आपले हे घावणं तयार होतात आणि तेही अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात. पोटभरीचा nashta म्हणून अगदी मस्तपैकी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. आणि आपण भरपूर शॉर्ट व्हिडिओ टाकते, ते पण तुम्ही नक्की बघा. सगळे घावणे किंवा डोसे माझे करून तयार झालेत. मस्तपैकी चटणी आणि त्यासोबत गरमागरम घावण अगदी अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ही नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या हलक्या-फुलक्या भुकेला करून बघा. मुलं जर काहीतरी वेगळं मागत असेल तर त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. अगदी मस्त आणि जाळीदार असं आपलं हे घावण तयार झाले आणि त्याबरोबर ते खूपच कुरकुरीत देखील बनले. तुम्हाला माझी आजची ही मसूर डाळीच्या पिठाचे घावण किंवा डोसाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.